एक राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं वाक्य आहे, ते म्हणायचे, तुझं गावच नाही का तीर्थ, तू कशाला फिरतो व्यर्थ. एकदम समर्पक आपल्याला दिशा देणारा त्यांनी विचार मांडलेला आहे ग्रामगीतेची सुरुवात करत असताना. त्याच्याही पुढे जाऊन तुकडोजी महाराजांनी सांगितलं, गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा, गावेची भंगता येईल अवदसा येईल माझ्या देशा. म्हणजे गावातली गावं जर भग्न झाली, गावं जर उद्ध्वस्त झाली, गावं जर बेचिराग झाली, तर त्यांनी सांगितलेलं आहे की देशाला आपला महासत्ता भारत होणार नाही. त्याच्याही पुढे जाऊन त्यांनी पाप आणि पुण्याच्या व्याख्या सांगत असताना गाव किती महत्त्वाचं आहे आणि पाप कशाला म्हणायचं, पुण्य कशाला म्हणायचं, त्यांनी खूप सोप्या शब्दात सांगितलंय आणि ते सरपंचाला कळावं एवढ्या सोप्या भाषेत सांगितलेलं आहे. ते म्हणतात, खरे काम निष्काम करू ग्रामसेवा, झटू सर्व भावे करू स्वर्ग गावा. म्हणजे गावाला स्वर्ग करणं किंवा गावातल्या मोडलेल्या पिचलेल्या सर्वसामान्य दुर्बल जो जगण्याशी संघर्ष करतोय, लढतोय, अशा माणसाच्या साठी सरपंचानं काम करणं हे पुण्याचं काम आहे असं त्यांनी आपल्या ग्रामगीतेमध्ये सांगितलेलं आहे. त्याच्याही पलीकडे जाऊन ते सांगतायत की गाव किती महत्त्वाचं आहे. तर त्यांनी ज्ञानेश्वर महाराजांनी सातशे वर्षापूर्वी याचा दाखला घेतला होता आणि ज्ञानेश्वरीमध्ये लिहिलं होतं की सकल तीर्थाची ये धुरे, म्हणजे सगळे तीर्थाचं तीर्थ जर काय असू शकतं तर आपले आई वडील असतात आणि ते आई वडील आपले गावात राहतात, त्यांनी सांगितलं. म्हणजे गावाला तीर्थाचा दर्जा देऊन सेवा करणारे साधू संत या महाराष्ट्राच्या भूमीत होऊन गेले. आणि मी तुम्हाला आजही सांगतोय, तुमच्या सातवी आठवीला एक धडा तुम्ही वाचला होता की नाही मला माहिती नाही, त्याच्यामध्ये सगळ्या कथाभाग सांगत असताना तो म्हणतो गड्या आपला गाव भला, अशा पद्धतीचा एक पाठ होता.
कशाविषयी?
म्हणजे गड्या आपला गाव कशासाठी म्हणायचं, म्हणून मी तुम्हाला सांगतो ना, आपला गाव हा अत्यंत महत्त्वाचा आहे सरपंच साहेब. आणि म्हणून गावाला प्राधान्यानं तुम्ही जर काम देऊन केलं तर मला वाटतंय उद्याचा भारत अत्यंत सक्षमपणे उभा राहणार आहे. आता प्रश्न आयुष्यामध्ये कुणाच्या नाही आहेत, मी एक लक्षात ठेवा, जगामध्ये जन्माला आलेल्या माणसापासून ते मृत्यूपर्यंत सगळ्यांना प्रश्न आहे. तुम्ही बघा, एका कवीचं खूप चांगलं कवीनं सांगितलेलं आहे. एक सांगतो, संकट किती असतात आणि संकटावर मात कशी करायची ही फक्त शेतकऱ्याला चांगलं माहिती आहे. तुम्ही बघा, त्याला काहीच माहीत नाही, पाऊस पडणार आहे की नाही माहीत नाही, आभाळ येणार आहे का नाही माहीत नाही, पण तो मोठ्या अपेक्षेनं घरात दोन वर्षा वर्षा वर्षापासून जमवलेली सगळी पुंजी तो त्या मातीमध्ये टाकतो आणि त्याचंच ती मातीमध्ये टाकल्याच्या नंतर उगवणार आहे का नाही माहिती नाही, त्याला पाऊस पडणार आहे की नाही माहिती नाही, ते आलं तर उगवलं जरी करता असेल तर शेवटी त्याला भाव लागणार आहे की नाही त्याला माहिती नाही. आणि म्हणून मी नेहमी म्हणत असतो की जीव पेरला मातीत पत्थर छातीवरती, म्हणजे तो शेतकरी म्हणतोय, जीव पेरला मातीत पत्तर छातीवरती, प्रश्न टांगले आभाळाला उत्तर मातीवरती. ते काय म्हणताय, कितीही प्रश्न असू द्या, अरे आमचा जीव टांगणीला जरी करता लागला असला ना तरी त्याचं उत्तर शोधण्याची हिंमत आणि ताकद आमच्या मातीमध्ये आहे. एवढा आशावादी जगणारा शेतकरी आहे, लक्षात ठेवा. एवढी दुःख तरी सरपंचाच्या आयुष्यात नक्कीच नाही आहेत जेवढे शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये. आणि म्हणून तुम्हाला त्या माणसांसाठी काम करायचं आहे. आता त्याच्याही पलीकडं तुम्हाला सांगतो ना, माणसाला जगणं, तुम्ही प्रार्थना खूप सुंदर म्हणली, लक्षात ठेवा, तुम्ही सगळेजण विचार करत नाही. आता काय झालंय, तुम्ही तुम्ही सगळे अंधाधुंदीमध्ये सध्या पैशाच्या तुम्ही धुंदीमध्ये आहेत, लक्षात ठेवा. तुम्ही नव्यानं सरपंच झाले त्याच्या धुंदीमध्ये आहेत. एवढं लक्षात ठेवा, माणूस म्हणून आम्हाला काय करायचंय तर त्या प्रार्थनेचा दाखला कुठेतरी तुमच्या अंतःकरणाला भिडला पाहिजे. ती प्रार्थना सांगते, माणसाने माणसासी माणसा सम वागावे. आम्हाला माणसांना आता सांगायचं आहे किंवा माणसांप्रमाणे वागा, ही सांगायची वेळ येते, लक्षात ठेवा. आणि इथपर्यंत सांगावं लागतं, इतक्या माणसाचा दर्जा घसरलेला आहे यातून आपल्याला दिसून येतं. आणि म्हणून माणसाला कधी कळतं, एका ठिकाणी मी खूप सुंदर वाचलं होतं, ते म्हणतात ना, जेव्हा माझे केस गळू लागले तेव्हा मला माझे आयुष्य कळू लागले, लक्षात ठेवा. आपल्याला जोपर्यंत डोक्यावरचे केस निघून जात नाही, डोक्याचे काळे केस पांढरे होत नाहीत, तोपर्यंत आपल्याला काहीच कळत नाही, लक्षात ठेवा. मला कधी कधी प्रश्न पडतो, माणसाला कळत होतं कधी, हा मला बऱ्याच वेळेस पडलेला प्रश्न आहे. माणसाला कधीच कळालेलं नाही, लक्षात ठेवा. पण ज्यावेळेस कळालं त्या दिवशी भर आपण झटकून कामाला लागलं पाहिजे. तुम्ही बघा, लहानपणी तुम्हाला म्हणतात लहान आहे तोपर्यंत त्याला काहीच कळत नाही. का? तो बाल बालक आहे, तो लहान आहे, त्याला काहीच कळत नाही. जो शाळेत जायला लागतो त्यावेळेस त्याला गुरुजी म्हणतात त्याला काहीच कळत नाही, लक्षात ठेवा. मग गुरुजी म्हणतात कळत नाही, त्याची आई म्हणते त्याला कळत नाही. ज्यावेळेस तो अठरा वीस पंचवीस वर्षाचा होतो त्यावेळेस बाप म्हणतो आता ह्याला काहीच कळत नाही, म्हणून ह्याला लग्न करून द्या, लग्न झाल्यावर तरी याला कळेल.